श्री स्वामी समर्थ. आपल्या घरामध्ये सुख शांती नांदावी यासाठी आपण महिला अनेक प्रयत्न करत असतो, अनेक उपाय करत असतो. उद्या पौर्णिमा आहे, तर या तिथीला आपण जर मनोभावे काही उपाय केले तर ते विशेष फलदायी ठरत असतात. जर घरामध्ये नेहमी आजारपण, वादविवाद, कलह, भांडण, दरिद्रतेचं वातावरण असेल आणि काही केल्या ते चांगलं होत नसेल तर पहा, पौर्णिमेचा हा दिवस अतिशय उत्तम आहे. या दिवशी तुम्ही आपल्या घरातील नकारात्मकता हा छोटासा उपाय करून घालवू शकता. संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस हा उपाय उंबरठ्यावर करावा. त्यासाठी एका मातीच्या भांड्यात किंवा एका छोट्याशा पंतीमध्ये पाच भीमसेनी कापूरवड्या, पाच अखंड लवंगा आणि दोन चमचे शुद्ध गाईचं तूप घेऊन ते तुम्हाला जाळायचं आहे. या तिघही वस्तू घरातील नकारात्मकता दूर करतात. ते जळत असताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे.